निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्वामी, अशक्य ती शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी नामस्मरणाने होणारे शरीरावर परिणाम, आपल्याला याचा काय लाभ होतो, आपल्या संसारात याचा काय लाभ होतो, हे तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे. नामस्मरण हा भगवंताकडे नेणारा आपला एक मार्ग असतो. आपला संसार जर सुखी करायचा असेल तर याचा जरूर उपयोग करा. ईश्वर हे आनंदाचे स्वरूप असते आणि आत्मा हे त्याचे रूप असते. आपण हा मार्ग सोडून विनाकारण मृगजळामागे धावत बसतो आणि आपला परमार्थ साध्य करत नाही. हे ज्यांना पण समजते ते साधक नामस्मरण हाच मार्ग निवडतात. संपूर्ण मानसिक शांती समाधान हवे असेल तर स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब, कुठल्याही जात धर्म देश प्रांतातील असो, भगवंताचे नामस्मरण त्याला सुख समाधान प्रदान करेल. नामस्मरणाने आपला रक्तदाब सुद्धा खालच्या पातळीने चालतो. शरीर मन शांत होतं, मेंदूतील विचारांची खोगीर भरती कमी होते. श्री स्वामी समर्थांचे हे नाम आपल्या जीवनाला तारून नेणारे आहे. या नामामध्ये मोठी शक्ती आहे, म्हणून या नामाच्या स्मरणाने आपल्या मनाला शांती मिळते. आपले मन शांत झाल्यामुळे आपल्या मनात चांगले व सकारात्मक विचार यायला लागतात. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने आपल्या परिवाराचे संकट व अडचणीपासून संरक्षण नक्कीच होते. भविष्यात येणाऱ्या अडचणी आधीच दूर होतात आणि आपले आयुष्य सुलभ व सरळ होत जाते. तसेच या नामस्मरणाच्या शक्तीमुळे आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होते. आपला पूर्वजन्म आणि आत्ताचा जन्म यातील पापकर्मे नष्ट होतात. जेव्हा आपण घरामध्ये श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करतो तेव्हा नामस्मरणाने वास्तूची शुद्धता देखील होते आणि सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वास राहतो आणि यामुळे घरात प्रसन्नता वाढते. आपल्या घरातील वातावरण आनंदी होते आणि घरातील वातावरण जर प्रसन्न असेल तर आपोआपच सर्व चांगल्या गोष्टी घडायला लागतात. नियमितपणे श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण जर केले तर आपल्यातील आत्मविश्वास व एकाग्रता वाढते. यामुळे आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडायला लागतात. या नामस्मरणामुळे सर्व वाईट स्पंदने नष्ट होतात आणि आपल्या आयुष्यातील दुःख नाहीशी होऊन आपल्याला सुखाची प्राप्ती होते. तसेच आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात.
आणि आपल्याला प्रत्येक चांगल्या कामामध्ये मनासारखे यश मिळत राहते. अभ्यास असो, घरातील काही प्रॉब्लेम्स असो, या सगळ्यात ऑफिसमधले काही, बिझनेसमधले काही प्रॉब्लेम असो, या सगळ्यात आपल्याला यश मिळते. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आत्मविश्वास जर नसेल तर आपण श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण दररोज केले पाहिजेत. या नामस्मरणामुळे आपल्या मनातली सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला संकटांना सामोरे जाण्याची शक्ती स्वामी माऊली आपल्याला देते. रोज सकाळी स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राचा जप केला तर तुमचा दिवस आनंदित जातो. हे 100% खरं आहे. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. आपली दिवसाची सर्व कामे विना अडथळा यशस्वीपणे पार पडतात. जीवनामध्ये अनेक चमत्कारिक बदल घडवण्याची ताकद या नामस्मरणात आहे. म्हणून सकाळ संध्याकाळ जसं जमेल यथासांग श्री स्वामी समर्थांचं जास्तीत जास्त नामस्मरण केले पाहिजेत. दररोज निदान एक माळ तरी श्री स्वामी समर्थ नामाचं नामस्मरण करावे. म्हणून आजपासून तुम्ही सर्वांनी सुरुवात करा. आजचा दिवस शुभ आहे, गुरुवार आहे आपल्या स्वामींचा. आजपासून तुम्ही करत नसाल तर नामस्मरणाला सुरुवात करा. तुमचे मन एवढे हलके होईल ना, तर अलगद तुमच्या आयुष्यातले सर्व संकटे स्वामी नष्ट करतील. एवढी ताकद आहे या स्वामींच्या षडाक्षरी नामस्मरणाच्या मंत्रामध्ये. त्यामुळे तुम्ही आजपासूनच सुरुवात करा. हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि दुसऱ्यांनाही माहिती शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माऊली तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी संकटे दूर करू हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.